नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, कृषी कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल्याच्या एच एफ जर्सी गाई बाजारामध्ये. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण सांगोला बाजारामधील जे पशु येत असतात, ज्या पद्धतीनं एच एफ जर्सी गाय असेल, एच एफ कालवडे असतील, खिल्लार गाईचा बाजार असेल, बैल बाजार असेल, म्हैस बाजार असेल, शेळी मेंढीचा बाजार असेल, संपूर्ण बाजार त्या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, अद्याप जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, संपूर्ण बाजाराचा अहवाल समजून जाईल. आणि मित्रांनो, फेसबुक पेजवर जर बघत असाल तर पेजला फॉलो करा आणि आपले व्हिडिओ त्या ठिकाणी आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी पाहायला आवडते ते देखील कमेंट करून सांगा. त्या पद्धतीच्या गायी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वात महत्त्वपूर्ण सूचना मित्रांनो, आपण गाय खरेदी करत असताना स्वतः त्या ठिकाणी माहितीतले माणसं घेऊन त्या ठिकाणी गाय खरेदी करा. आणि आपण कोणत्या प्रकारच्या गाय पाहिजे त्या ठिकाणी आपल्याला कमेंट करून सांगा, त्या पद्धतीच्या गायी कव्हर करू. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. बावडा.
इंदापूर बावडा.
इंदा बावडा.
बर, दाताला कशी आहे गाय?
सही ते.
साय दाती.
हो.
पहिला रोय?
दुसऱ्यांदा आहे.
हां, दुसऱ्यांदा.
दुसरं.
किती चालले पहिल्या व्याताला?
तीस लिटर.
हां, तीस लिटर, पंधरा लिटर.
तीस. हां.
बर, बघू शकता मित्रांनो ठेप्याला वगैरे कसं आहे, सडामधलं अंतर वगैरे बघा, पॅचला वगैरे चांगला आहे. किती किंमत सांग?
एक चाळीस.
एक चाळीस. कितीपर्यंत मागतील काय?
सव्वा लाखा द्यायची फायनल.
सव्वा लाखापर्यंत मागणी होते.
हो.
किती आलं तर सोडायचं?
एकतीस. एकतीस.
एकतीस. हिचं काय सांगताय?
तिथे एक पंचवीस.
एक पंचवीस. कितीपर्यंत मागतील?
हे मग ते एक वाजला.
किती आलं तर सोडायचं?
एक दहापर्यंत द्यायची.
दाताला कसा आहे?
चौशे.
दूध किती देते?
पाहिजे आहे.
पहिलं रे काय म्हणजे तरी बी एक आठ नऊ आठ नऊ दिले का?
हो. दहा दहा लिटर पिळून.
दहा लिटर चालेल.
हो, दहा लिटर चालेल.
ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, पहिलं दहा लिटर चालेल असा मालकाने अंदाज सांगितला. हिचं
त्याचं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. कितीपर्यंत मागतील काय?
मग ते पंच्याहत्तर शहात्तरला.
शहात्तरपर्यंत मागणी होते.
हो.
बा, हिचं काय?
तिचं नव्वद.
ही यायला झाली ना, रात्री खाली झाली.
हा विली रात्री.
किती निघाला चिक?
हो. शिकल्या सात लिटर निघलाय.
किती?
सात लिटर सात.
सात लिटर. बर, किती आणल्या का काय?
हो, एक आणलं, एकले एक.
एक विकली याई ही नाही, ही दिली काय?
ते नाही आपलं. जोड जरा. होय, दिली.
कुठल्या ब्रीडचा ही?
हे जर्शी आहे.
जर्सी आहे काय?
हो.
तर मित्रांनो बघू शकता ही जर्शी गाय आहे. कुठे दिली ना?
कोल्हापूर.
कोल्हापूरला दिली काय? पहिला रोज आहे, आदत आहे का?
पहिल्यांदा आजत आहे. हो, अजून आजत आहे.
बर, तर मित्रांनो बघू शकता आदतमध्ये व्याल झालेला आहे. किती दिवस बाकी आहे?
हं?
बाकी किती दिवस आहे?
सा- प- पंधरा टाईम आहे तिला. पंधरा दिवस.
पंधरा दिवस टाईम आहे. किती झाला व्यवहार?
पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशी झाला. किती दूध चालेल पहिल्या वेताला?
पहिल्यांदा दिली तीन सात सात आठ आठ लिटर पिळून.
सात आठ सात आठ चालेल.
पंच्याऐंशीला.
ठीक आहे.
हो.
मग दिली ना पंच्याऐंशी दिली मग ना दिली पंच्याऐंशीला. तेव्हा तेव्हा त्यांनी घेतली तेव्हा बावडा.
बरं, मोबाईल नंबर द्या.
शहाण्णव एकोणनव्वद बारा बारा अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव शंभर टक्का झाला.
बारा बारा अठ्ठ्याण्णव. नक्की झाला आहे तेवढं. ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, बघू शकताय सांगोला बाजारातील हे ठिकाण म्हणजे टॉप गाई इथं या ठिकाणी मिळत असतात. बघू शकताय गाई. आपण आता असाच व्हिडिओ कव्हर करत त्या ठिकाणी पार्ट्या गाई असतील, पहिल्या व्यक्ताच्या दुसऱ्या व्यक्ताच्या गाई कव्हर करणार आहोत. बाजार बघू शकताय कसा भरलाय. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. इंदापूर.
हा क्लोज. कसे आहे दाताला?
दाताला काय दोन दात आहे.
दोन दात. किती दिवस बाकी आहेत?
तर आठ दिवस बाकी आहेत.
आठ दिवस. किंमत
किंमत सांगा काय त्याचा आहे ना चाळीस.
चाळीस हजार सांगायला.
हा.
कितीपर्यंत सोडा ये?
सरटन ती पस्तीस पर्यंत.
पस्तीस पर्यंत दे ये.
हा.
बर, मोबाईल नंबर सांगी.
मोबाईल होय त्र्याण्णव सत्तर सत्तर झिरो एक बावीस.
हम्म हम्म झिरो एक बावीस. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. निरनिमगाव.
बर, किती वेळ येतात आहे?
हे दुसऱ्या वेताला आहे.
दुसऱ्या. किती दिवस बाकी आहे त्याला?
याला आणि दहा बारा दिवस आहे बाकी.
दहा बारा दिवस. किती चालते दुधाला?
वीस लिटर पेट आहे.
वीस लिटर.
हेच आहे बेरी टनखराच आहे.
एच. बर, दाताला संपलंय का?
हा सहा दात आहे, दाताला नाही संपलं, सहा दात आहे.
सहा दात आहे का?
हा किंमत पंच्याऐंशी.
किती किंमत सांगता येईल? पंच्याऐंशी हजार.
हा साठला मागते.
कितीपर्यंत? साठला मागते ते काय? बर, हे जर
हा
हे कुठल्या बेडमध्ये येतं?
तिला पंचावन्न तिची फायनल आहे काळीची, पन्नासला मागते ती.
पन्नासपर्यंत मागते काय?
हो पंचावन्न नाही म्हणजे गाय चांगली आहे ती, पण दुधाला फॅट डिग्रीला गाय चांगली आहे.
बर, चांगले आहे काय?
दवा नाही, पाणी नाही, कुछ नाही, भरपूर गिराय गायला ह्या.
हां, आप हाय.
होय
हिचं
तिचं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. पहिला रो.
पहिला रो.
दाताला
दाताला चार दात आहे.
चार दात.
हा चार दात.
बरं, बघू शकता मित्रांनो, चार दात पहिला रो आहे. किती किंमत म्हणजे फायनल काय होईल?
फायनल सत्तर होईल बा.
सत्तरपर्यंत सुटेल. बर बर काय
फायनल सत्तर. जोडा पण त्याच पटीतला आहे दोन्ही पण. चौशे चार दात पाचशे आहेत दोन्ही.
हां, ही दोन्ही दोन्ही सेमच आहे का?
हा हा दोन्ही सेम आहेत, चौशे आहेत.
ही दोन्ही सेमच आहे काय? बरं, किती आहे? काय विकल्या का नाही?
विकल्या तीन दिले की.
या की भाऊ. ती पलीकडे बांधलेल्या विकल्या काय?
हा म्हैशेक होती, म्हैशेक दिली, इथं जागेवर दिली, अजिबात नाही गेलो.
म्हैस इथंच बांधून दिली काय? म्हशी बाजारात गेला पण नाही. कितीला दिली?
म्हैस दिली साठ हजार रुपयाला.
साठ हजाराला दिली.
हा
या मित्रांनो, बघू शकता ही म्हैस आहे, साठ हजारला व्यवहार झालेला.
खात्री गॅरंटीवर नेली.
बर, किती दिवस बाकी आहेत?
चार दादा हिला आणि वीस दिवस बाकी आहे, पंधरा पंधरा दिवस आहे, पंधरा वीस दिवस.
पहिला रो आहे ना?
पहिला रोय.
बघू शकताय. किती चालली पहिल्याला?
पहिल्या रोला चालत की ते सात आठ लिटर दूध देते, सात आठ तीन साडेतीन.
सात आठ तीन साडेतीन तीन साडे.
पहिल्या रोला कसली चालली तर चालतेच.
बर बर दिलेली ही गाय आहे का?
ती मोठी एक आहे, ही मोठी दिली ही जाग्याला.
ही दिली आहे काय?
हा दिली
कितीला दिली ही?
ही बरोबर सत्तर पाचशेला दिली बघा.
सत्तर पाचशेला झाला व्यवहार.
हा व्यापाऱ्याने घेतली हैदराबादच्या.
किती चालते दुधाला? बर, दुधाला किती चालते?
दुधाला वीस चालते आरामशीर,
वीस.
आरामशीर वीस चालते आरामशीर.
हम्म.
ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
त्र्याण्णव सत्तर सत्तर सत्तावीस बहात्तर.
सत्तावीस धन्यवाद.
बहात्तर.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
पारे.
पारे. किती वेळात जाईल?
चौथा येत आहे.
चौदा हाताला संपलंय. किती दिलं दूध गेल्या वेताला?
गेल्या तर दहा दहा लिटर दिली.
किती दिवस बाकी आहेत?
आता एक आठ दिवस बाकी आहे इथं.
आठ दिवस. दहा दहा लिटर एका टायमाला दूध दिले गायनं. कुठल्या ब्रीडमध्ये येते सांगता येईल?
ब्रेड म्हणजे
कुठल्या जाती गाय?
आपल्या जर्सी.
जर्सी आहे गाय. किंमत किती सांगताय?
किंमत सांगतो साठ हजार.
साठ हजार. कितीपर्यंत मागते ते?
मागते पन्नासपर्यंत पन्नासपर्यंत.
मागटले पन्नास पन्नासपर्यंत मागते ते. बरं, किती आलं तर सोडा?
पंचावन्न आलं तर सोडा ये.
पंचावन्न. शेतकरी आहे तुम्ही? किती आणले त्या गाया?
एकच आणल्या.
एकच आणली. बर, मोबाईल नंबर द्या.
सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव बावीस पंचवीस.
हम्म. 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 ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, ह्या भागामध्ये पार्ट्या गाई त्या ठिकाणी मिळत असतात. सांगोला बाजाराचं हे ठिकाण आहे, पार्ट्या गाई मिळत असतात या ठिकाणी. तर कोणाला त्या ठिकाणी पाहिजे असेल तर त्या परिसरात येऊन घेऊ शकता. नमस्कार.
नमस्ते.
कुठल्या गावचं आहे?
हा मोडलिंब.
हा मोडणे.
मोडलिंब.
बर, कशा पार्ट्या आहेत का यांना?
यायला झाले.
किती किती दिवस बाकी तिला?
दहा बारा दिवस गेले.
किती किंमत सांगता?
साठ हजार सांग.
साठ हजार. द्यायची किंमत काय तरी?
होईल की कमी जास्त सौदा बस.
पंचावन्न. हिचं काय सांगताय?
हे सत्तर.
हिला किती दिवस बाकी आहेत?
आता येईल दोन चार दिवसात. दोन चार दिवसात.
बर, द्यायची किंमत?
दोन चार दिवसात येईल. पासष्ट पर्यंत येईल. साठला मागते, साठला मागते, पासष्टला देईल.
हा, साठला मागते ती, पासष्टला दे.
हां.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्तर त्र्याऐंशी सत्त्याण्णव एकोणनव्वद बहात्तर एकोणनव्वद बहात्तर.
हा हा करू. ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता ह्या गाई कशा आहेत त्या. जरा बाजारात गर्दी असल्यामुळे गाई दाखवता जरा अडचण येते. ही गाय आहे मित्रांनो आत्ता आपण बघितलेली. हो नमस्कार भैया. नमस्कार. कुठल्या गावचं आहे? इंदापूर. कसे आहे पार्टी आहे का कसं आहे? हा पार्ट आहे. किती किंमत सांगताय? पस्तीस हजार. किती दूध चालू आहे? गाभण आहे का? बरं, हिचं काय?
चाळीस सांगतोय.
चाळीस. पार्टीच आहे. किती दूध चालू आहे? आठ आठ लिटर दूध चालू आहे एका टायमाला. बरं, किती आलं तर सोडा येईल?
तीस आले दे. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याण्णव एकतीस अठ्ठ्याण्णव.
हा, ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
अर्जुन सोंड.
हा, अकलूज.
अर्जुन अर्जुन सोंड.
बर, अं, किती दिवस बाकी दिला?
वरचा दिवस राहिले, वरचा दिवस.
हा, वरचा दिवस. किती किंमत सांगताय? नव्वद हजार. किती चालली गेला व्याताला? दहा अकरा दहा अकरा चालली. बरं, द्यायची किंमत काय? फायनल काय होईल किंमत? फायनल कितीपर्यंत सोडा येईल?
अय.
ऐंशी आलं दे. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर झिरो चार पंचावन्न बासष्ट बासष्ट.
हा हा पंचावन्न. ठीक आहे, धन्यवाद. तर अ, शेतकरी मित्रांनो, आपण एच एफ जर्सी गाईचा बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाजार कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असला तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबू मित्रांनो, धन्यवाद.